भाकर मिरची गूळ पोळी वणवण केवळ इतकी होती. भाकर मिरची गूळ पोळी वणवण केवळ इतकी होती. थकलेला तो एक प्रवासी अन दोन पावले निजली होती, दोन पावले निजली होती. नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 याच्या द्वितीय फेरीसाठी मी कोड क्रमांक 89 रचना मांडते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सारे प्रवासी घडीचे. पावसात गारा सांडाव्या तसा प्रत्येक क्षण एका क्षणात पुसत आहे. रेल्वेचा रूळ माझ्या सोबत चालत आहे. खिडकीतून डोकावल्यावर झाडं झुडपं आपलीशी वाटतात. खिडकीतून डोकावल्यावर झाडं झुडपं आपलीशी वाटतात. एका क्षणात प्रत्येक झाड हात सोडून निघून जातं. मी मात्र साठवून ठेवत असते त्या झाडाचा देह, हिरवागार लखलखीत असणारा. आयुष्यात आलेला प्रत्येक व्यक्ती या रेल्वेच्या स्टेशनसारखाच. वाट मिळेल तिथे थांबायचं आणि तिकीट संपलं की उतरायचं. अगदी असंच. रेल्वेच्या डब्यात खचाखच भरलेली गर्दी पाहून मला माझ्याच मनाचा कप्पा जाणवतो. फरक इतकाच की रेल्वेच्या डब्यात माणसांची गर्दी असते आणि माझ्या मनाच्या कप्प्यात माणसांनी दिलेल्या एकूण एक क्षणाची. आपलं स्टेशन आलं की प्रत्येक माणूस घराच्या दिशेने प्रवास करू लागतो. कोणी आपल्या माणसाला भेटण्यासाठी आतुर असतो, तर कोणी आपल्याच व्यक्तीला सोडून जाण्याची खंत जगत असतो. कोणी अस्तित्वाच्या शोधात, तर कोणी सासर माहेरचं पारडं तोलत असतो. कोणी देशाच्या रक्षणासाठी, तर कोणी कुटुंबातील सदस्यांसाठी जगत असतो. आणि या सर्वांची साक्षीदार असते ती फक्त एक रेल्वे. ओढ, आकांक्षा, स्वप्न, आपुलकी, परकेपणा, भावना, वेदना सारं काही जगूनही या रेल्वेखालच्या पोरक्या जमिनीत मात्र उमाळेच दाटतात, उमाळेच दाटतात. तसेच माणसांचेही, तसेच माणसांचेही. धन्यवाद.